गवळी वस्ती तालीम संघ आणि लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकेतर्फे शासनाच्या कर्ज आणि विविध योजनेसंदर्भात मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
ही माहिती उत्सव अध्यक्ष महेश चव्हाण आणि हेमंत पिंगळे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली. या संदर्भात अधिक माहिती देताना ते म्हणाले की बुधवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता मरियाई चौक इथल्या गवळी वस्ती तालीम संघ इथं या शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून या शिबिरामध्ये अण्णासाहेब पाटील महामंडळ, ओबीसी महामंडळ, आई योजना, पंतप्रधान रोजगार योजना, मुख्यमंत्री योजना तसंच अन्न प्रक्रिया उद्योग अशा शासनाच्या विविध योजनांची माहिती देऊन आवश्यक कागदपत्रांची पूर्तता कशी करावी याविषयी लोकमंगल बँकेचे सीईओ राजेश सिंह बायस, अण्णासाहेब पाटील महामंडळाचे समन्वयक योगेश वाघ तसंच ओबीसी महामंडळाच्या वृषाली आहेरकर हे सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत, असं महेश चव्हाण आणि हेमंत पिंगळे यांनी यावेळी सांगितलं.
लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँक सोलापूर व मानाचा गणपती गवळी वस्ती तालीम संघ यांच्या संयुक्त विद्यमाने कर्जविषयक शिबिर तीन सप्टेंबर बुधवारी संध्याकाळी चार वाजता आयोजित केलेलं आहे. तरी सर्वांनी या कर्जविषयक सल्ल्याचा अवश्य लाभ घ्यावा व सर्वांनी उपस्थित राहून शोभा आणावी.
वस्ती तालीम संघ व लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकेच्या संयुक्तरित्या कर्जविषयी मार्गदर्शन शिबिर दिनांक तीन सप्टेंबर बुधवारी सायंकाळी चार वाजता गवळी वस्ती तालीम संघ मर्याद चौक येथे आयोजित केलेली आहे. या शिबिराला लोकमंगल बँकेचे सी ओ राजसिंह बायस, अण्णासाहेब पाटील महामंडळाचे समन्वयक योगेश वाघ, ओबीसी महामंडळाचे वृषाली आहेरकर यांचं मार्गदर्शन या शिबिराला लाभणार आहे. या शिबिरामध्ये अण्णासाहेब पाटील महामंडळ योजना, ओबीसी महामंडळ योजना, आई योजना, पंतप्रधान रोजगार योजना, मुख्यमंत्री रोजगार योजना व फूड प्रोसेसिंग युनिट ही योजना या शिबिरामध्ये आपल्याला सगळ्याला सांगण्यात येणार आहे. त्याला लागणारे कागदपत्र, अर्ज कसा करावा याबद्दल सविस्तर मार्गदर्शन या शिबिरामध्ये होणार आहे. तरी आपल्या माध्यमातून सोलापूर शहरातल्या सर्व बेरोजगार तरुणांना, महिलांना व उद्योग करू इच्छिणाऱ्या उद्यमींना आव्हान करतो की या शिबिराला आपण उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घ्यावा.
गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीनं सातत्यानं विविध लोकोपयोगी आणि सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येऊन सामाजिक बांधिलकी जोपासण्यावर विशेष भर दिला जातो, असं ते म्हणाले. शिबिराचा अधिकाधिक युवक युवती तसंच महिला भगिनींनी लाभ घ्यावा असं आवाहन महादेव गवळी, श्याम गांगर्डे, सुनील कदम, बाळू घुले, शेखर कवठेकर, विष्णू जगताप, चंद्रकांत पवार, बबलू जगताप, अरविंद गवळी, संदीप काशीद, प्रशांत भगरे, कैलास चौरे, राजू पवार, अशोक बनसोडे आदींनी केलं.